फैजपूर येथील मुस्लिम कब्रस्तानमध्ये गेल्या काही महिन्यांपासून स्ट्रीट लाईट बंद असल्याने वारंवार पालिकेत तक्रार रजिस्टरमध्ये नोंद करून सुद्धा काही उपयोग झाला नाही. आता 3 दिवसांच्या आत हे स्ट्रीट लाईट सुरू झाले नाही तर पालिकेसमोर उपोषणाचा इशारा नागरिकांनी निवेदनाद्वारे दिला आहे. फैजपूर शहरात काही विविध भागांमध्ये स्ट्रीट लाईट बंद असल्याची नित्याने ओरड असते आणि कोणत्या तरी भागात दररोज ही समस्या असली तरी ती सुटता सुटत नाही. अशीच एक ओरड समोर आली आहे. फैजपूर येथील मुस्लिम कब्रस्तानमध्ये गेल्या काही महिन्यांपासून स्ट्रीट लाईट बंद असल्याने वारंवार पालिकेत तक्रार रजिस्टरमध्ये नोंद करून सुद्धा काही उपयोग झाला नाही. कब्रिस्तानमध्ये रात्रीच्या वेळी दफनविधीला लोक जातात. यावेळी बहुतेक ठिकाणी अंधार असतो. सापांचा वास्तव असल्याने रात्रीच्या वेळी अंधारात ही साप दिसत नाही. वेळ प्रसंगी त्या ठिकाणी असलेल्या अंधाराचा फायदा घेत सापांच्या चाव्याच्या भीतीने नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. शिवाय कब्रस्तानमध्ये असलेल्या अंधारामुळे दफनविधीसाठी जाणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. याविषयी पालिकेच्या कर्मचारी यांना वारंवार सांगितल्यावर नंतर स्ट्रीट लाईट उपलब्ध नसल्याचे कर्मचाऱ्यांकडून सांगितले जाते. येत्या 3 दिवसात फैजपूर येथील कब्रस्तानमधील स्ट्रीट लाईट सुरू झाली नाही तर पालिकेसमोर उपोषण करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. शिवाय जोपर्यंत कब्रस्तान व शहरातील बंद असलेले स्ट्रीट लाईट सुरू करण्याचे काम सुरू होणार नाही तोपर्यंत संबंधित ठेकेदाराचे बिल देऊ नये असे पालिकेला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. निवेदन देताना हाजी खलील शेख, वाजिद खाटीक, हाजी शेख अख्तर, मोहसिन शेख, आसिफ शेख आदी उपस्थित होते. हे निवेदन पालिकेच्या सहाय्यक कार्यालय निरीक्षक सौ संगीता बाक्षे यांनी स्वीकारले.